दिशाहीन, लेखिका ऋतुजा केळकर. घरात सासू सासरे, दीर जाऊ, मूलबाळ असलेले सासर हवं अशी मोहिनीची तिच्या लग्नाच्या वेळीच अट होती म्हणा ना. प्रायव्हेट कंपनीत चांगल्या पोस्टला असलेल्या मोहिनीला भरपूर स्थळं सांगून आली होती, पण जवळच्या ओळखीच्या एका व्यक्तीने महेशचं स्थळ सुचवलं. घराणं खूप मोठं होतं महेशचं, शिवाय घरही भरलेलं होतं मुला माणसाने, अगदी तिला हवं तसं. महेशही स्वतः मोठा नावाजलेला कॉन्ट्रॅक्टर होता, म्हणूनच दिसायला तो डावा असूनही मोहिनीने लग्नाला होकार दिला. तिला नेहमीच असं वाटायचं, वडीलधारी माणसे ज्या घरात असतात तिथे नेहमीच संस्कार, सुख आणि समृद्धी नांदते. पण लग्न झाल्यावर सहाच महिन्यात तिची सारी स्वप्ने उद्ध्वस्त झाली. पहाटे उठून आठ माणसांचे स्वयंपाक पाणी करून वसईच्या ट्रेनच्या गर्दीतून चर्चगेटला ऑफिस गाठेपर्यंत ती अर्धमेली होऊन जाई. परत घरी संध्याकाळी पोहोचल्यावर घरातली सारी कामे तिची वाट पाहत असत. कामाचं तिला काही वाटत नसे, पण घरात सासू कायम अंथरुणाला खिळलेली. त्यामुळे लग्नानंतर तिला चार दिवस कुठे बाहेरही जाता आलं नाही. घरात जावेचे राज्य होते. ती कायम आपल्या दोन्ही मुलांना घेऊन बसलेली असे. सहा महिन्यातच मोहिनीला घरातील एकंदर वातावरणाची पुरेपूर जाणीव झाली. बाहेर वाघासारखे वावरणारे सासरे घरात मात्र अगदी गोगलगाय होते. मोठा धीर बायकोच्या अगदी मुठीत होता आणि तिचा नवरा महेश हा एक फुकट गेलेला व्यसनी म्हणून कीर्ती पावलेला होता. त्यामुळे नव्या नवरीची नव्हाळी तिच्या चेहऱ्यावर कधी आलीच नाही. आज सकाळपासूनच मोहिनीची तब्येत बरी नव्हती. शिवाय सकाळपासून तिने काही खाल्ले नव्हते. खरं तर आज तिला ऑफिसमध्ये जावत नव्हते, पण कामाचा बराच रगाडा पेंडिंग होता. शिवाय इयर एंडिंग असल्याने काही झालं तरी तिला तिच्या महत्त्वाच्या फाईल्स डिस्पॅच करणं अगदीच गरजेचं होतं. म्हणून कशी तरी ती ऑफिसला पोहोचली. दुपारचे तीन वाजले होते, तरी तिला डबासुद्धा खायला वेळ मिळाला नव्हता. साहेबांच्या केबिनमधून महत्त्वाचे डिक्टेशन घेऊन ती बाहेर पडली आणि तिला अचानक चक्कर आली. सीमाने तिच्या मैत्रिणीने तिला आधार घेऊन खुर्चीत बसवलं. तिच्या पिवळ्या पडलेल्या चेहऱ्यावरून सीमा काय समजायचं ती समजली होतीच, पण तरी ऑफिस सुटल्यावर तिने जबरदस्तीने मोहिनीला डॉक्टरकडे नेलं. कॉंग्रॅच्युलेशन्स मिसेस जाधव, तुम्ही आई होणार आहात. डॉक्टरच्या या वाक्याने मोहिनी सुखावली. बाळाच्या आगमनाच्या बातमीमुळे तिच्या फिकुटलेल्या निस्तेज चेहऱ्यावर स्मित हास्य आलं. डॉक्टरांकडून बाहेर आल्यावर सीमाचा निरोप घेऊन स्टेशनच्या दिशेला जाता जाता अचानक तिचा मोबाईल वाजला. चक्क महेशचा फोन होता. लग्नानंतर आज प्रथमच त्याने तिला फोन केला होता. कुठे आहेस माऊ? मोहिनीला आजच्या दिवसातला हा अजून एक आनंदाचा धक्का होता. हा ठीक आहे, तब्येत बरी नाही का तुझी? आवाज का असा येतोय तुझा? महेश विचारत होता. आणि मोहिनीला आता मात्र स्वतःला चिमटा घ्यावासा वाटला. लग्नाला सहा महिने झाले असूनही महेश तिच्याशी कधी धड बोलला नव्हता. सतत मित्रांमध्ये आणि स्वतःच्या व्यसनांमध्ये मशगूल असलेला महेश आज अचानक ती कशी आहे याची चौकशी करत होता, आणि तोही आपणहून. हा येणाऱ्या बाळाचा पायगुण तर नसेल ना? मोहिनीच्या मनाला पालवी फुटली. नाही, मी बरी आहे, बोला ना. मी तुझी वाट दाद पाहतोय दादरला. ये, थोडीशी खरेदी करायची तुझ्याकरता. पुढच्या आठवड्यात महाबळेश्वरला जायचंय ना आपल्याला. आता मात्र मोहिनीला तिच्या कानावर विश्वासच बसेना. तरी स्वरातली खुशी लपवीत ती म्हणाली, आज नको खरेदी करूया आपण, ऑलरेडी खूप उशीर झालाय.
मी असं करते, डायरेक्ट घरीच भेटते तुम्हाला, चालेल? Okay Rani, as you wish. महेशने phone ठेवला. मोहिनी खूप खूप सुखावली. तिने येणाऱ्या बाळाच्या आगमनाची बातमी महेशला महाबळेश्वरलाच द्यायची असं ठरवलं. मोहिनीचा तो आठवडा जणू हवेतच तरंगत गेला आणि महाबळेश्वरला जायचा दिवस उजाडला. सकाळपासूनच मोहिनी खूप खुशीत होती. गेल्या आठवडाभर महेशही सारखा सारखा तिच्या अवतीभोवती करत होता. सकाळीच ती ऑफिसला जाऊन इकडूनच डायरेक्ट सायनला महाबळेश्वरच्या बसमध्ये बसणार होती. तशी ती तिची कपड्यांची वेगळी बॅग तिने भरून सोबत घेतली होती. तसं महेशने तिला सुचवलं होतं. तो एक महत्वाची मीटिंग अटेंड करून तिला जॉईन होणार होता. आज तिने हाफ डे घेतला होता. खरं तर तिचं कामात अजिबात लक्ष नव्हतं. सीमा तिला खूप चिडवत होती. गेल्या आठवडाभरात मोहिनीची तब्येत खूप सुधारली होती. डोळ्याखालची काळी वर्तुळे नाहीशी झाली होती आणि त्यात जगण्याची एक उमेद दिसू लागली होती. गालावर पुन्हा गुलाबी छटा दिसू लागली होती. नजरेत तर पुन्हा ते लाजरं हसू खेळू लागलं होतं. नकळत ती तिच्या सुरेल आवाजात गाणीही गुणगुणायला लागली होती. तिच्या नकळत ती स्वतःला आणि तिच्या पोटात असलेल्या तिच्या बाळाला जपायला लागली होती. जणू ते बाळ तिच्या आयुष्यात नवी सोनेरी पहाट घेऊन येत होतं. तिच्यातील हा बदल सीमाला सुखावत होता. मनातल्या मनात तिने मोहिनीची दृष्टही काढून टाकली. सायन आ गया. टॅक्सीवाल्याच्या आवाजाने ती स्वप्ननगरीतून बाहेर आली. महाबळेश्वरची बस समोर उभी होती, पण महेशचा पत्ता नव्हता. ती कावरीबावरी झाली. काळजीने तिने मोबाईलला हात घातला. इतक्यात फोन वाजला. घरच्या लँडलाईनवरून महेश म्हणाला, हॅलो, अरे कुठे आहेस तू? बस आता दहा मिनिटात सुटेल आणि अजून तू घरीच काय करतोयस? बाय, आई बऱ्या आहेत ना? मोहिनी, मी काय सांगतोय ते नीट ऐक. महेशने मध्येच तिला थांबवलं आणि त्याच्या आवाजातील धार मोहिनीला जाणवली. बसमध्ये जाऊन बस तू. तो पुढे म्हणाला, अरे पण तू. तिचं वाक्य अर्धवट तोडत महेश म्हणाला, मी येणार नाहीये, तू थेट महाबळेश्वरला उतर. तिथेच तुला भाऊसाहेबांचे सेक्रेटरी भेटतील. आपल्या लग्नाला आलेले ते तुला आठवत असतील ना? तुला त्यांच्याबरोबर आठवडाभर राहायचंय. ते जे सांगतील ते तुला ऐकावंच लागेल. ते मला एक मोठं पाच करोडचं कॉन्ट्रॅक्ट देणार आहेत. आणि हो, आदळ आपट करून काही फायदा नाही, कारण घरात सगळ्यांनाच हे माहिती आहे. बाय. फोन डिस्कनेक्ट झाला. मोहिनी थंड पडली होती. महेशचे ते शब्द तिच्या कानात गरम शिशाच्या रसासारखे ओतले गेले. ती मटकन शेजारच्या बेंचवर बसली. तिच्या शेजारी तिची कपड्यांची बॅग होती आणि पोटात जन्माला येऊ घातलेला एक जीव आणि आजूबाजूला तिची अजिबात पर्वा नसलेली प्रचंड गर्दी. ती निस्तेज डोळ्यांनी महाबळेश्वरच्या दिशेला निघालेल्या बसकडे दिशाहीन होऊन पाहत राहिली. लेखिका ऋतुजा राजेश केळकर.